हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Equipment. इक्विपमेंटचा मराठीत अर्थ सामग्री, साधन सामग्री, सामान, उपकरण, सरंजाम, जरुरीच्या गोष्टीची सिद्धता किंवा पुरवठा करण्याची कृती होत आहे. इक्विपमेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can I rent the equipment? दुसरा वाक्य आहे, This money will be used to purchase new equipment. तिसरा वाक्य आहे, The equipment is still at the experimental stage. चौथा वाक्य आहे, The equipment is checked on a regular basis.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.